नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि इन्स्टावर आपलं Organic mahiti YouTube channel आहे, त्याला पण फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आदिती तटकरे यांनी काय ट्विट केलं आहे, त्याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची सूचना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व उपोषण सुधारण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत eKYC करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव eKYC करताना चुकीचे पर्याय निवडण्याची बाब निदर्शनात आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यात सूचना राज्य सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. हे महत्त्वाचे पॉईंट आहेत. फिजिकल व्हेरिफिकेशन तुमचं होणार आहे आता. जर तुम्ही कोण्या नोकरी किंवा कोण्या क्षेत्रामध्ये काम करत असाल महिलांनो, तर तुमचा लाभ हे बंद होणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणीसाठी अंगणवाडी सेविका, आपल्या गावातली अंगणवाडी सेविका फिजिकल व्हेरिफिकेशन तुमच्या घरापासून घरी विजिट करून तुम्ही त्या निकषामध्ये बसत आहात का याची पडताळणी करण्यासाठी अंगणवाडी सेविकाकडे जबाबदारी देण्यात आली आहे. तसं एक ट्विट करून आपले महिला व बालविकास विभागाच्या वतीने व महिला व बालविकास विभागाचे आपली आदिती तटकरे यांच्या माध्यमातून जिल्हा अधिकाऱ्यांना एक परिपत्रक काढून देण्यात आलं आहे. त्याच्याच नियमानुसार त्या भगिनींची पडताळणी होणार आहे. त्याच्यामध्ये जर व्यवस्थित तुमचा पर्याय जर चुकला असेल, लाडक्या बहिणींनो, तुमचा पर्याय जर एखादी चुकला असेल तर तुम्हाला आता घाबरून जायची गरज नाही. चुकीची जर eKYC केली असेल तर घाबरून जायची गरज नाही. फक्त ज्या महिलांची चुकीची eKYC झाली आहे अशाच महिलांसाठी फिजिकल व्हेरिफिकेशन हे त्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना एक परिपत्रक काढून आदेश देण्यात आलेले आहेत की अंगणवाडी सेविकामार्फत त्यांची फिजिकल व्हेरिफिकेशन करून त्यांचा डाटा परत आणि सरकारकडे जाणार, त्याचे एक चौकशी होणार आणि त्यांना पुढच्या महिन्यापासून पेमेंट सुरू होणार आहे. महिलांनो, माझ्या लाडक्या बहिणांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची माहिती घेऊन आलेला आहे आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. इन्स्टावर आपलं चॅनल आहे Organic mahiti YouTube channel नावाचं, त्याला पण फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक योजनेचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. नमस्कार.